आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. 13 जानेवारीपासून दिल्ली येथे सुरू होणाऱ्या आंतरराष्ट्रीय खोखो स्पर्धेत बदलापूरच्या किशोर पाटील यांची पंच म्हणून निवड झाली. ठाणे जिल्ह्यातून निवड होणारे ते एकमेव पंच आहेत. मागील 20 वर्ष ते राष्ट्रीय पंच म्हणून काम पाहत आहे. या आंतरराष्ट्रीय खोखो स्पर्धेत जगातील 13 देश सहभागी होणार आहेत. याआधीही किशोर पाटील यांनी इंडिया नेपाळ खोखो स्पर्धेसाठी पंच म्हणून काम पाहिले आहे. एकेकाळी बदलापुरातील खोखो खेळाडू हे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले होते. मात्र काही दिवसापासून बदलापुरातील खोखो हा मागे पडला होता. मात्र आता किशोर पाटील यांची राष्ट्रीय स्पर्धेत पंच म्हणून निवड झाल्याने खो खोचा सुवर्णकाळ पुन्हा येण्यास मदत होणार आहे.
गेली 20-25 वर्ष मी पंच म्हणून राष्ट्रीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि ठाणे जिल्ह्यातून मी एकमेव पंच आहे की ज्याची ह्या स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. आणि गेली 15 ते 20 खेळाडूंचा आपल्या बदलापुरातील 15 ते 20 खेळाडू महाराष्ट्राच्या संघातून प्रतिनिधित्व केलेले आहेत आणि दोन महिला खेळाडू ज्या आत्तासुद्धा इंडियाचं सिलेक्शन कॅम्प जो दिल्ली येथे चालू आहे विश्वचषक स्पर्धेसाठी, तिथे त्या आपला खेळ दाखवत आहेत. आपण अपेक्षा करूया की त्यांचीसुद्धा इंडियाच्या टीममध्ये निवड होईल.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.